शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहे सहा, अजून उजाडलं पण नाही. तर आम्ही दोघी जाऊबाई उठलेले आहे सकाळी पहाटे पहाटे चार वाजता ना वनिता. तर चाललाय आमचा स्वयंपाक. आता स्वयंपाकावरून कळतच असणार आहे काय असणार आहे, कारण बघा आळूच्या वड्या इकडे ठेवर का वनिता. आळूच्या वड्या बनवल्या आहे, कारले, डांगर, भेंडी सगळं कापून ठेवले वनितानी. तर हे बघा इथे चालले तिचं वड्या बनवायचं, माझं चाललेलं आहे इकडं तळण. तर हे बघा मस्तपैकी आपली भजे तळतात ते, इकडं गुलगुले काढून ठेवले, कुरडई, पापड्या, पापड सगळं चाललंय स्वयंपाक. तर चला आता आम्ही पटपट आवरून घेतो आणि सगळा स्वयंपाक पूर्ण झाला की दाखवतो काय काय बनवलेलं आहे. कारण या पितृश्राद्धासाठी खूप साऱ्या भाज्या लागतात मैत्रिणींनो. तर कांदा आणि लसूण वर जास्त ह्या भाज्यांमध्ये, तर कुठल्याच प्रकारच्या भाज्यांमध्ये कांदा आणि लसूण टाकायचा नाही. आता याआधी आम्हालाही माहीत नव्हतं कांद्याचं, आम्ही नेहमी कांद्याची भजे काढायचं. पण मैत्रिणी बघा ह्या वेळेस मस्तपैकी आता पालक किंवा आळूची पानं टाकून भजे करायचं चाललेलं आहे. त्या भजे तळून झाल्यानंतर माझी इकडं उडीद वड्याचं पीठ खलून ठेवलेलं आहे, ते आता मी लावणार आहे कराय वनिताला बरं का, कारण वनिताच्या हातचे एकदम मस्तपैकी वडे होते ते गोल गोल, हां उडदाचे वडे. तर ती बनवणार आहे आता भजे तळून झाल्यावर. इकडे खिरीला ठेवलेलं आहे पाणी गरम व्हायला, इकडे चाललेलं आहे आपलं वड्या उकडत आहेत आळूच्या. आता वनिताचे उडीद वडे इकडे तळतात ते दाखव याच्यावर धाऱ्या घेऊन वनिता. हे बघा मस्तपैकी मधी त्याला काय म्हणते गे होल होल असते ना, आता असेच होलाचे वडे लागतात ते नैवेद्यासाठी. इकडे बघा परातीत काय करून ठेवले, तर छानपैकी चाललंय आता हे उडीद वडे. मस्तपैकी आता आळू वडी झालेली आहे, आता तळणे बाकी आहे. त्यानंतर आता इकडं वनिताचं चाललेलं आहे पीठ हाटायचं, थापटवडीचं पीठ. इकडं आपली खीर होती, खिरीला वनिता जर मस्तपैकी बघा खोबरं, ओलं खोबरं आहे आणि आता ओलं खोबरं टाकलेलं आहे, काजू बदाम आता वरून मस्तपैकी टाकणार, आपली खीर पण होणार आहे. आपल्या पितृपक्षांना नैवेद्य आता वरती हात करून घरावरती नैवेद्य टाकायचं चाललेलं आहे यांचं. तर मैत्रीण आता सध्या पित्तरपाट्याचा महिना चालू आहे आणि पितृश्राद्ध सगळ्यांच्याच घरी असतंय, कारण तिथीनुसार सगळ्यांचे पित्र उतरतात. तर आमचंही सकाळी आज आम्ही दोघी जावा लवकर उठलो, सगळं आवरलं, नैवेद्य आता आपल्या पितृपक्षांना देऊन झाला आणि पटकन घास देखील उचलला. तर आपण केलेलं जे काय स्वयंपाक असतो अगदी ते घास उचलल्यावर आपल्यालाही बरं वाटतं, कारण उपास करू म्हणून ते जेवायला येतात ते अगदी वर्षभरातून ह्या तिथीला. तर आज आमच्या अष्टमीची तिथी आहे. आमचे पित्तर माझे जे काय आजे सासरे गेले त्यांची देखील अष्टमीची तिथी होती आणि आमच्या बाबांची देखील अष्टमीलाच तिथी उतरलेली आहे. तर इथे आमच्या बाबांचाही फोटो ठेवलेला आहे छान असा, त्यांचंही दर्शन वगैरे झालं, त्यांनाही नैवेद्य वगैरे झाला.
तर चला थोड्या वेळात पित्र येतील आणि आपण सगळ्यांना जेव वगैरे घालू. मित्रांनो आपला स्वयंपाक आता सगळा पूर्ण झालेला आहे. इकडे आहे मस्तपैकी तुपात केलेली खीर काजू बदाम घालून. इकडे आहे आपली वाटाणा बटाटाची आणि मटकीची मिक्स भाजी. त्यानंतर हे सगळं स्वयंपाक आवरलेला आहे, नैवेद्य वगैरे ठेवून झालेला आहे. इकडे आहे आपली थापटवडी. इकडे सगळे काय आपले भजी येथे, हे इकडं पालकची भजी, इकडे उडीद वडे, इकडे गोड भजी गुलगुले, त्यानंतर इकडं आळूवडी, इकडे भेंडी, कारलं, मेथी, डांगर आणि गवारीची शेंग. आणि इकडे डब्यामध्ये आहे आपलं कुरडई, पापडी, पापड, राईस आणि आपली कढी. तर सगळा संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि आता आपले पित्र जेव्हा येणं येणेच बाकी आहे. इकडे आमच्या बाबांची, आमच्या सासऱ्यांची पित्र आहेत. तर सगळं नैवेद्य झाला. तर बाहेर आता सगळं घरात बनवलं आणि आता बाहेर चालल्यात चपात्या. परिबाळ पण आलेला आहे. खाली कर हात, हात खाली कर. तर इकडे बघा आमच्या ताई नातीला नाचायला लावत्यात. इकडे बाकी चाललेला आहे आमचा शेडमध्ये स्वयंपाक. इकडं आमची स्वाती भाजतीये चपात्या, नाही लाटतीये स्वाती चपात्या लाटती. इकडं वनिता भाजी ती. इकडं आमच्या आंधळे मॅडम त्यांच्याही चपात्या लाटायचं काम चाललंय. तर इकडं एवढ्या टोपल्यात लाटून ठेवलेल्या आहे चपात्या. तर चाललाय असा छान स्वयंपाक. आता सगळे पित्र आले की आपली पित्र जीव घालायचे. आणू काय पाहिजे बाळा? आणू अरे काय पाहिजे? चाललंय निवांत आपल्या सगळ्या मंडळींचं इकडे जेवण. कविताई खीर कशी झाली? संगीताई भाजी बिजी? तिकडे आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांचं चाललंय उड्या बिड्या मारायचं खेळायचं. कोण नाच आता इकडं? दाखव नाचून. इकडे आता आपल्या दुसरी मंडळी बसलेले आहेत आता चपात्या भाजायला लाटायला. पूजा इकडं बघा ग. तशातच चालू आहे आपली जरा पावसाची घाई आहे बघा, बाहेर पाऊसही येतोय जरा. झाले आता सगळे आपले पित्र, सगळे पाहुणे रावळे सगळे जिथे ज्याच्या त्याच्या घरी गेला. आणि आता आमच्या बाईंना मी बोळवाय आलेले आहे. काकडी दिली आता त्यांना थोडीशी वानवळा. आता सगळे सरशेवट आमच्या बाई त्यांची बोळवण चालली, आमचे गुरुजी इथं. तर चला बाय बाय, संपवतो आम्ही इथेच व्हिडिओ आता.